तर आता पहा आम्ही गेलतो मतदान करायला, तर आत्ताच करून आलो. तर इथे पहा आमचं धरण. तर आता ह्या वर्षी भरपूर पाऊस पडला होता, त्याच्यामुळं काय झालं इथलं पुरा रस्ताच बंद होऊन जायला होता. तर आता इतके दिवस झाले, चार पाच महिने झाले, तर इकडून काही आलोच नव्हतो, कारण की जास्त पाणी पडला होता त्याच्या यानं पुरं भरेलं होतं. मग तर हे पहा, तर ती पाळू धरणाची आणि इकडून हे पहा रस्ता. तर आता आम्ही मतदान करून आलो एवढ्यात. तर चला म्हणलं आता भरपूर दिवस झाले, तर इथलं व्हिडिओ घेत म्हणजे व्हिडिओ घ्यायचं कामच नव्हतं, कारण की पाण्यानं भरेल होतं, तर त्यावेळेस काही दाखवलं गेलं नव्हतं. तर ते पहा उभे रस्त्यावर गाडी घेऊन सनी. तर आता आलो पहा आम्ही मतदान करून. तर तिथे पण भरपूर गर्दी होती, कारण की काय ना गर्दीच राहते मतदान. आम्हाला वाटलं दुपार गेलं की गर्दी राहणार नाही, पण पण कुठे काय, तरी बी भरपूर गर्दी होती तिथं. तर तिथे कोणते पाखरे आहे काय मी ते तुम्हाला दाखवते मी. तर पान कोंबड्या ते वेगळ्या आहे, पण मग हे दोन कोणते पाखरे काय मी नाही. तर हे पहा आता जे पाणी आहे ना ते पुरं वाटून गेलं. तर इथे जास्त खोल आहे. तर हे पाखरे इथे बसले तिथे झाले गेले ते आता आवाज ऐकून सनी. तर इथून हे रस्ता. तर चला हे पहा इथे जास्त खोल आहे. तर चला म्हणलं आता भरपूर दिवस झाले व्हिडिओज घेतला नव्हता इथे, तर थोडंसं धरण दाखवू. तर तिकडून पाळू, तिकडून नंतर तिकडून सनीचा रस्ता होता, कारण की तेव्हा रस्ता नव्हता, तिकडून पाळूनच जाणं लागतं. तिकडे खाली पा डीपी. तर भरपूर गारवा व्हायचा पहिले, तर आता पा आता उन्हाळा लागला तर आता कोरडं झालं, चौकडून पाणी पण पुरं आटून गेलं आता. तर आता पुरं कोरडं झालं धरण ते. तर तिकडं नागटी दिसते का, तिकडं पण पाणी होतं आणि इकडं पण पाणी होतं. ते हे दिसतं तिकडं रस्ता दिसतो तिकडं पण. तर चला आता दाखवलं धरण, आता जाणे घरी.